मुंबई गोवा महामार्ग प्रत्येक वेळेस चर्चेचा भाग असतो. दरवर्षी महामार्ग पूर्ण होण्याच्या तारखा न चुकता मिळतात, पण प्रवाशांना मात्र आजपर्यंत आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. नागोठणे, कोलाड, इंदापूर तसंच लोणेरे इथे प्रवाशांना तासनतास रखडावं लागतंय. तीन ते चार तासांच्या प्रवासात आठ ते सात तास लागतायत. ह्या कारणामुळे प्रवाशांचे कायम हाल होत आहेत. इतके त्रास होत असून सुद्धा वाहन चालकांच्या चुका पकडण्यासाठी ट्रॅफिक पोलीस आधीच चार पाच ठिकाणी रखडलेल्या प्रवाशांना न चुकता महाडमधल्या चेकपोस्टवरती अडवण्याचं काम करतायत. प्रशासनानं त्याआधी प्रवासात नागरिकांची काळजी घेणं जास्ती महत्त्वाचं आहे. आधीच प्रवासामध्ये त्रस्त असलेल्या वाहन चालकांची कसून चौकशी केली जाते. चौकशी करणं तर महत्त्वाचंच आहे, पण महत्त्वाचा मुद्दा आहे लोणेरेमधल्या नव्यानं होत असलेल्या फ्लायओव्हर पुलाचा. या पुलाच्या बांधकामाबद्दल आता प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. पुलाचं काम पूर्ण होण्याआधीच महाडकडनं इंदापूरकडे जातानाच्या मार्गिकेवरती पुलाला लावण्यात आलेल्या भल्या मोठ्या प्लेट चक्क वरच्या बाजूनं झुकल्या गेल्या आहेत. पुलाचा वापर सुरू होण्याआधीच असा प्रकार घडल्यामुळे प्रशासनाचे अधिकारी डोळे मिटून काम करतायत की काय, असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. या कामाची सुरक्षेच्या दृष्टिकोनातून चौकशी करावी अशी मागणी सध्या केली जाते.